नमस्कार, मी राधा. आज मी स्वतः बोलते हे ऐकून आश्चर्य वाटलं असेल, पण आज खूप विशेष या भागात घडणार आहे आणि त्याची साक्ष मी नसली तरी तुम्ही सर्व असणार आहात. हा एक भावूक क्षण असेल माझ्या आईसाठी. कधी कधी असं वाटतं की आईचं हसणं खूप जुनी आठवण आहे. ती हसते, बोलते, पण डोळे डोळे अजूनही कुणाची तरी वाट पाहतायत. 25 वर्षापूर्वी डॉक्टर श्रीनिवासांनी घेतलेला एक निर्णय, आईचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. पण आई कधी तक्रार करत नाही. फक्त बडी मा समजून घेतात तिचं मौन, तिचं हरवलेलंपण. आई आणि बडी मा आज एकमेकांच्या मिठीत होत्या. त्यांच्या मिठीत लपलेलं दुःख आणि त्याच एकमेकांसाठी असलेलं निशब्द प्रेम. आणि आता हीच तर खरी राधाची सुरुवात आहे. आता तर खेळ सुरू झालाय राधा. आगे आगे देख, लवकरच तू सगळ्या तुझ्या अटी विसरून माझ्या मिठीत असशील. प्रेम लांब उभा राहून त्यालाच रागात पाहणाऱ्या राधेला मनात बोलतो, असं किती दिवस अजून श्री चोरून चोरून पाहायचं तुम्हाला? आता तरी मला खरं कारण सांगा की का का वेगळे झालात तुम्ही माझ्यापासून? मुली आपल्या आता मोठ्या झाल्यात श्री, त्यांनाही प्रश्न पडलेत. त्यांची उत्तरे माझ्याकडेच नाही आहेत तर मी काय सांगणार आहे त्यांना? पार्टी तर रंगात सुरू होती, पण तरीही माया आई एका कोपऱ्यात उभ्या राहून समोरच्या आपल्याच सुखी कुटुंबाला पाहून अश्रू गाळत उभ्या होत्या. तू अजून किती दिवस स्वतःला त्रास करून घेणार आहेस माया? तोच त्यांच्या खांद्यावर एक हात होता आणि ती व्यक्ती खूप काळजीने त्यांना विचारत होती. माया, अगं आत्ताच जा आणि विचार करा आत्ता सोक्षमोक्ष. जाब जाऊन विचार की का असे ते वागले. त्या व्यक्तीचा आवाज कानावर पडताच माया आईंनी आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले. कशाचा सोक्षमोक्ष आता सपना?
आणि त्याने आता काय साध्य होणार आहे? ते आता त्यांच्याकडे पाहत त्यांचा हात आपल्या हातात घेऊन त्याला हलके हलके थापटत बोलतात, मला आता कोणालाही काही विचारायचं नाही ना कसला जाब विचारायचा आहे. जसं आहे चालू तसंच चालू राहू दे. मुली तशाही आता बऱ्याच कळत्या सवरत्या झाल्या आहेत की त्यांनाही आता काही प्रश्न पडत नसणार, कारण यांची सर्वांची सवय झाली आहे. त्या बोलत होत्या. माहीत होतं आपण जे आत्ता बोलत आहे की खोटं आहे, पण आता मैत्रिणीपुढे अश्रू गाळायचे नाही, रादर कुणासमोरही नाही. हो, मग इथे एकटीच का उभी आहेस, जिथे तुझा परिवार आपल्या मस्तीत आहे? बडीमा समोरच खेळत असलेले डॉक्टर श्री आणि परीकडे पाहत बोलतात, मला आता त्याबद्दल काहीच वाटत नाही. मी तर या विचारात उभी होती की माझी राधाही आता मोठी झाली आहे, जॉबही तिचा सुरू झाला आहे. बस कधी तिला तिचा जीवनसाथी मिळेल म्हणजे मी माझ्या जबाबदारीतून मुक्त होईल. त्या दुसरीकडे एकटीच उभी असलेल्या राधेला पाहून बोलतात, जी सध्या प्रेमवर रागावलेली आणि दूर जाऊन उभी राहिलेली होती. दोन मुलींची आई आहेस, जबाबदारीतून आपल्यासारख्या आईंना इतकं सहज मुक्त होता येतं का गं? आता आमची अँजीच बघ ना, बघता बघता मोठी झाली आणि लग्नाचं वयही आलं. त्याही आता जरा अँजीकडे पाहत इमोशनल झाल्या होत्या. खरे ग सपना, मुली कधी मोठ्या होतात तेच समजत नाही. बाय the way, मी असं ऐकले की प्रेम पण राधाच्याच हॉस्पिटलमध्ये काम करतो म्हणून. त्या आता हसून बोलतात. हो ना, मलाही 2 दिवसापूर्वीच समजलं, खूप छान वाटलं. अरे हो, प्रेम व राधावरून आठवलं, मी तुला इथे एक गोष्ट आठवण करून द्यायला आलेली आहे, लक्षात आहे ना? बडीमाही आता हसून बोलतात. कोणती गोष्ट ग? पण माया आईला काहीच आठवत नसल्याने त्या भुवया उंचावतात. अरे इतक्यात विसरली, मी तुला प्रेम राधा लहान असताना एक वचन मागितलेलं, ते आठवत नाही की काय तुला? त्या थोडं दटावत बोलतात. वचन? तुला प्रेम आणि राधाच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे का?
त्या आपल्या डोक्याला थोडा ताण देतच बोलतात. Yes my dear baby. बडी मा माया आईच्या गालाचा एक गालगुच्चा घेत डोळे मिचकावतच बोलतात. व्हॉट? हे काय बेबी वगैरे? आता त्यांचं असं वागणं माया आईसाठी जरा शॉकिंगच होतं. आपलं आता वय झालंय याचं तरी भान ठेव सपने. अजून बचपना काही तुझ्यातला गेला नाही म्हणायचा. त्या हसत बोलतात. मॅडम, बचपना जायला आम्ही मनाने मोठं तरी व्हायला नको का? आणि काय ग, मुलं मोठी झालीत म्हणून काही आपण आपल्या बेस्ट फ्रेंडचा गालगुच्चा लाडात घेऊ शकत नाही का? त्या आपल्या गाल फुगवत म्हणतात. मी त्याबद्दल बोलतच नाही ग. म्हणजे गालगुच्चाही आता या वयाला शोभत नाही तसा. पण मी तर बेबी बोललीस ना त्याबद्दल बोलत होते. त्या हसून म्हणतात. हां, ते बेबी वगैरे का? ते मी प्रेम आणि अंजीमुळे बघ शिकले. कधी कधी लाडात आले ना ही दोघं की बेबी, बेब, बेब्स असं काहीही म्हणत मस्काजे मारत असतात. आणि वय म्हणशील तर तुझं झालं असेल बाई वय, पण मी मात्र 100 वर्षाची झाली तरी 20 वर्षाच्या मुलांसारखेच बिहेव करणार. पण हो, ते फक्त तुझ्याबरोबर हं, कारण राधा आणि संजना सुनांबरोबर वागले ना अशी तर डोक्यावर ताल धरतील माझ्या. त्या हसत बोलतात. काय काय म्हणालीस तू आत्ता? राधा सून? त्यांना खूप मनातून आनंद झाला होता, कारण प्रेम आपला जावई व्हावा ही इच्छा तर त्यांची मुलं लहान होती तेव्हापासूनचीच होती. फक्त या दोघी आया मुलं मोठी व्हायची वाट पाहत होत्या. हो, पण ते तेव्हाच शक्य आहे जर या दोघांनाही ते आपले जीवनसाथी म्हणून पसंत असतील तर. कसलीही जबरदस्ती नव्हती. हो, मी तुझ्याकडून हेच वचन घेतलं आहे ना की तीच माझी बहुराणी होणार म्हणून. प्रेमसाठी राधाच मला योग्य वाटते कायम. त्या हसून म्हणाल्या. तसं आनंदून माया आईंनी त्यांना मिठी मारली. आज इतक्या वर्षाचं मैत्रीपूर्ण नातं एका नव्या नात्यात जन्मू पाहत होतं. प्रेम यार, खूप दिवस झाले तू कधी गाणंच गायला नाहीस. आता मोका भी है दस्तूर भी है तो चौका मारले. अनुराग हसून म्हणाला. तसे सगळेच फोर्स करायला लागले त्याला.
ओ हॅलो, खूप झाली मस्ती, आता चला प्रेम अँजी घरी जाऊयात, उशीर होतोय. तोच बडीमा या गँगजवळ येत बोलतात. तसा सर्वांचाच हिरमोड झाला. पण बडीमा, अजून प्रेम भैयाचं गाणं राहिलं ना, अँजी नाराजीच्या स्वरात बोलते. ती आणि अनुराग तर नीट एकमेकांशी बोललेही नव्हते. उद्या लगेच तिचं कॉलेज असल्याने त्यांना भेटता येणार नव्हते. दोघांनी थोडा वेळ का होईना पार्टीत एकत्र वेळ घालवायचा होता असा प्लॅन केला होता, कारण प्रेम नाही असंच त्यांना वाटत होतं. पण ऐन वेळेला प्रेमने एंट्री घेतली असल्याने तोही चान्स चुकला होता. ती इतकी छान आवरून आली होती खास त्याच्यासाठी, पण सध्या पोपट झाला होता. ते दोघे नजरेचा खेळच फक्त त्यामुळे खेळत होते. नको आता प्रेम, रात्र खूप झाली आहे. वाटल्यास एक दिवस तू सर्वांना बोलव, आपण रात्रभर गप्पा मारू. काय म्हणता गँग? बडीमा एकदम कूल होत बोलतात. तसंही गँग हो मध्ये ओरडून गलका करतात. बडीमा यांना लहानपणापासून पाहत होती, त्यामुळे त्या प्रेमच्या सर्व फ्रेंड्सना ओळखत होत्या. काय असेल श्रीनिवास आणि माया आईचा राज? प्रेम आणि राधा एकत्र खरंच येतील की आणखीन काही ट्विस्ट असतील? जाणून घेऊया पुढच्या भागात. तोपर्यंत मला सांगा भाग कसा वाटला? कमेंट करून सांगायला विसरू नका. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच भावनात्मक, सुंदर, इमोशनल बेस्ट मराठी कथा माझ्या चॅनलवर तुम्हाला ऐकायला भेटतील. Thank you.
मला ऐकू नाही येत. रेकॉर्डिंग करतोय.